हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी सगळ्यात महत्त्वाची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण ही दिसायला जरी साधी वाटत असली तरीसुद्धा खूप गुणकारी आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. यासाठी इथे बघा चांगला एक मूठ भरून मी कढीपत्त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि सगळ्यात अगोदर आपणाला कढीपत्ता निवडून घ्यायचा आहे. म्हणजे असे बघा पांढरे डाग वगैरे पानावरती असतात किंवा छोटे छोटे किडे वगैरे असतात, त्यामुळे पानं व्यवस्थित बघून घ्यायची कढीपत्त्याची. या रेसिपीचे भरपूर असे फायदे आहेत, हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि अगदी सहज कोणीही बनवेल एवढी सोपी रेसिपी आहे. तर बघा एक प्लेट भरून पानं मी कढीपत्त्याची घेतलेली आहेत आणि हा बघा देशी कढीपत्ता आहे. तर देशी कढीपत्ता कसा ओळखायचा बऱ्याच जणांना माहिती पण नसतं. तर हे बघा कढीपत्त्याची अशी कोवळी पानं आणि त्याची जी काडी असते ती अशी थोडीशी लाल कलरची दिसते, तो कढीपत्ता देशी असतो आणि ह्याला स्वादसुद्धा भरपूर असतो ह्या कढीपत्त्याला. तर सगळ्यात अगोदर कढीपत्त्याची पानं आपणाला धुवून घ्यायची आहेत. कढीपत्त्याचे सांगेल तेवढे फायदे कमीच आहेत, त्यातले थोडेफार काही महत्त्वाचे मी तुम्हाला सांगते. केसांसाठी ना खूप चांगला असतो कढीपत्ता. रोज सकाळी जरी तुम्ही कढीपत्त्याची 2-3 पाने कच्ची खाल्ली तरीसुद्धा पित्त किंवा आपल्या पचनक्रियेसाठी, केसासाठी, डोळ्यासाठी बऱ्याच अशा आजारावरती कढीपत्ता उपयुक्त ठरला जातो. तर इथे पहा मी लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कढीपत्त्याची पानं धुतल्यानंतर अशी पिळून घ्यायची, त्यामध्ये जेवढं काही पाणी राहिलेलं असेल ते सगळं पिळून काढायचं आणि अशा गरम तव्यावरती पानं घालायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कढीपत्त्यामध्ये ना बरेच प्रकारचे विटामिन्स असतात, मिनरल्स, प्रोटीन, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आढळलं जातं. आणि आणखीन एक महत्त्वाचं, डोळ्यांसाठी ना खरंच खूप चांगला असतो कढीपत्ता. आता तुम्हाला असंही वाटलं असेल की एवढं सगळं सांगत बसण्याची काय आवश्यकता आहे, पण खरं सांगू का मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना याचे फायदे माहिती नसतात. आणि काय होतं की मला असं वाटतं की माझ्याकडून जर एखाद्याला थोडासा जरी फायदा झाला ना तर मला त्यात आनंदच आहे. त्यामुळे तुम्हाला आवडो अगर ना आवडो, मला जेवढं काही यामधलं माहिती आहे तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर मंद आचेवरती बघा कढीपत्ता असा मी भाजून घेतलेला आहे.
आणि यातला बघा ओलसरपणा जरासा कमी झाला की आता काय करायचं आहे, अगदी थोडंसं एक छोटा चमचा गोडं तेल मी असं साईडने सोडते तव्यावरती. तेल टाकून पानं भाजली ना की एकदम कुरकुरीत असे होतात आणि छान कढीपत्ता भाजला जातो. आणि आणखीन एक महत्त्वाचं, ही रेसिपी बनवून तुम्ही महिना, दीड महिना, 2 महिनासुद्धा खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही आणि याची टेस्ट ना संपेपर्यंत अगदी तशीच राहते. तर एकदम कडक कुरकुरीत पानं मी बघा अशी भाजून घेतलेत आणि एक पान चुरून मी तुम्हाला दाखवते. लगेचच पानाचा चुरा होतोय, एवढी कडक पानं आपणाला भाजून घ्यायचेत. आता थंड होण्यासाठी एका साईडला म्हणजे एका ताटामध्ये काढून घेतली आणि त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे मी याच गरम तव्यावरती भाजून घेते आणि त्यासोबतच 2 महत्त्वाचे घटक अजून यामध्ये घालायचेत, पण अगोदर शेंगदाणे थोडासा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. फ्रेंड्स, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप कष्टाचं काम आहे, त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते, थोडीशी जरी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यानंतर एक चमचाभर जिरे मी घातलेले आहेत. लगेचच यामध्ये 2 चमचे भरून पांढरे तीळ घातलेत. तीळसुद्धा शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, यामुळे आपल्या हाडांना बळकटपणा येतो. आणि बऱ्याचदा बघा थंडीमध्ये किंवा पावसाळा सुरू झाला ना आपले सांधे दुखायला लागतात, त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही कढीपत्त्याची रेसिपी किंवा तीळ वगैरे आपल्या खाण्यात आले ना की सांधेदुखीचा त्रास जरासा कमी होतो. आता तुम्हाला वाटलं असेल की यावरती झाकण का ठेवलं आहे, तर तीळ भाजायला लागले ना की असे तडतड उडतात, सगळीकडे तीळ पसरू नयेत यासाठी यावरती झाकण ठेवलेलं आहे मी. गॅस बंद केला आणि आता काय करायचं आहे, हे सगळं थंड होण्यासाठी एका साईडला काढून घ्यायचं आहे. पुन्हा याच तव्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल मी घातले आणि सुक्या मिरच्या घेतलेत. आता मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. मी ही लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे अगदी थोड्याशा 2-3 मिरच्या घातलेल्या आहेत. आणि मिरच्या वाळलेल्या घालायच्या, म्हणजे सुक्या लाल मिरच्या यामध्ये घालायच्या किंवा थोडंसं लाल तिखट वरून घातलं तरीही चालेल. तवा खूप गरम आहे, गॅस बंद करूनच ही मिरची अशी मी उलटण्याने दाबून दाबून भाजून घेतली आणि त्यानंतर हे सगळं मिक्स केलेलं पुन्हा एकदा तव्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये जे काही जिन्नस वापरलेले आहेत या सगळ्यांना कडकपणा येतो, त्यामुळे थोडा वेळ हे मी असंच तव्यामध्ये ठेवणार आहे. पण त्या अगोदर यामध्ये घालायचा आहे थोडासा लसूण.
लसूण हा मी देशी लसूण वापरते, त्यामुळे खूप थोडा वापरला, ह्याला स्वाद भरपूर असतो. एक छोटासा लसणाचा कांदा पूर्ण यामध्ये मी सोलून घातलेला आहे आणि असंच तव्यामध्ये हे थंड होऊन द्यायचं आहे सगळं. त्या अगोदर एक चमचाभर गरम मसाला घातलेला आहे. हे चांगलं थंड झालेलं आहे. आता वाटून घ्यायचं आहे, पण वाटण्या अगोदर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आणखीनच याचा खमंगपणा वाढण्यासाठी पाव चमचा इथे मी हिंग घालते. आता तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये धनेपूड वगैरे तुम्ही वापरू शकता. आणि वाटताना बघा एकदम जास्त बारीक न वाटता अशा पद्धतीने वाटायचे, थोडंसं रवाळ रवाळ ठेवायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी नक्की कोणती रेसिपी बनवली ते. शरीरासाठी खूप पौष्टिक असणारी बहुगुणी कढीपत्त्याची चटणी मी बनवलेली आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडीही लावू शकता. मस्त लागते एकदम. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.